आज धाराशिव या ठिकाणी रेस्ट हाऊसमध्ये लोकन्याय आंदोलन या समितीची बैठक झालेली आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून मनोज खरे सर यांची नियुक्ती पण झालेली आहे. ह्या संदर्भात त्यांनी सदस्य नोंदणी करण्यासाठी काही खेड्यापाड्यातून कार्यकर्ते बोलवले आहेत. जिल्हास्तरावर समिती नेमवायची आहे किंवा ग्रामीण भागासाठी नेमवायचे आहे, हे पण आपण त्यांच्याकडून जाणार आहोत. सर, जे आज आपण तुमची नियुक्ती झालेली आहे, ह्या नियुक्तीच्या नियमाने तुम्ही बैठक ठेवलेली आहे. ह्या बैठकीमध्ये जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय ग्रामीण भागासाठी समिती नेमवणार आहेत. काय सांगू इच्छित?
नमस्कार. आदरणीय अण्णांनी लोक आंदोलन न्यास या नवीन संघटनेची बांधणी चालू केली आहे. या संघटनेत पुढे असं काम असणार आहे की जिल्हा लेवल, तालुका लेवल, शहर आणि प्रत्येक खेड्यापर्यंत आपले कार्यकर्ते तयार करायचे आहेत. तयार कार्यकर्ते आहेतच, पहिलेच आहेत, फक्त त्यांच्यापर्यंत पोचायचे आणि लोकांमध्ये जनजागृती करायची की भ्रष्टाचार असेल, अन्याय, अत्याचार किंवा जे पण चुकीच्या गोष्टी घडतात त्याला विरोध करण्यासाठी आपणाला लोकजनजागृती करायची आहे या लोक आंदोलन न्यास संघटनेमार्फत.
जे आता माहितीचा अधिकार आहे, ह्या माहितीच्या अधिकारामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या ऑफिसमध्ये किंवा शेतकी विषयामध्ये किंवा लाईट विषयामध्ये कुठल्या कुठल्या संदर्भात आपल्याला त्याच्यावर अधिकार करता येतो?
आपणाला ज्या पण ठिकाणी शासनाचा निधी येतो त्या सर्वच ठिकाणी आपणाला माहिती अधिकार हा वापरता येतो आणि सर्वांनाच वापरता येतो. प्रत्येक व्यक्तीला माहिती अधिकार हा अर्ज वापरता येतो, त्यात काही अडचण नाही. परंतु सध्या त्या माहिती अधिकारात असं झालं आहे की जास्तीत जास्त दखल घेतली जात नाही. त्याच्यासाठीच आपणाला संघटन करून ह्याच्यामध्ये दखल घेण्यास भाग पाडायचं. एकटे एकट्यानं काम होत नाही, त्याच्यामुळं आपल्याला संघटन वाढवायचं आहे. माहिती अधिकार असेल किंवा ज्या पण चुकीच्या गोष्टी घडतात किंवा भ्रष्टाचार असेल किंवा शेतीला भाव नाही, हमी भाव पण मिळत नाही, त्याच्यासाठी आपणाला हा अन्यायच आहे. त्याच्यासाठी आपणाला लोकजनजागृती करून जनता रस्त्यावर उतरवायची आहे. जनतेला मालक, आपण मालक आहो हे वारंवार सांगून त्यांना आपल्याला रस्त्यावर उतरून कामं करून घ्यायचे आहेत.
आता हे जनतेसाठी आपण कामं करणार आहे, जनता आपल्यासाठी किती पट आपल्याशी करून घ्यावे लागेल हे तुम्ही कसे करणार आहेत?
जनतेला आपला विश्वास आला पाहिजे. पहिला आपण काम करताहो हे ते जनतेला लक्षात आणून दिलं पाहिजे की मी एक साधारण कार्यकर्ता आहे, परंतु काय करू शकतो हे ज्यावेळेस जनतेच्या लक्षात येईल त्यावेळेस जनता आपल्याशी जुळणार आहे. जनतेचं लक्ष असते आपणावर की हे कार्यकर्ते काय करतात काय नाही. मग ते त्यांना ज्यावेळेस खात्री येते आपली त्यावेळेस आपल्याशी ते संपर्क करतात आणि आपणही त्यांच्याशी पहिलं आपणच संपर्क करणार आहोत. आता इथून प्रत्येक गावामध्ये असे ज्यांना चळवळीत काम करायचे, ज्यांना समाजसेवा करायची असे कार्यकर्ते आपण हुडकणार आहोत आणि त्यांच्या पाठीमागं नंतरनं त्या त्या गावची जनता उभा राहते.
आता सध्याची परिस्थिती पाहता ग्रामीण भागामध्ये शेतरस्त्याचे कामं खूप पेंटिंगमध्ये आहेत किंवा आता असं होऊ शकतं की एका व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीला शेती विकलेली असेल, तो पूर्वीचा रस्ता असेल, तो जात असेल आणि तो नकाशात नसेल, तर आता तो दुसरा जी लाभार्थी येतो तो त्याचा रस्ता बंद करतो. त्यासाठी आपल्या माध्यमातून काय करता येते का?
नाही, ते त्याच्यासाठी आपणाला म्हणजे प्रत्यक्ष बघावं लागेल त्या ठिकाणी त्या जनतेचा कौल काय आहे. त्या जनतेचा जर मार्ग काढण्याचा जर म्हणजे विरोधात जास्त नसतील, सामोपचारानं काही गोष्टी करावं लागणार आहेत. त्याच्यासाठी त्या एरियामध्ये त्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे आणि त्याच्यावर तसा पर्याय निघतो. आपण म्हणजे काही वाद हे न्यायालयाचे वाद असतात, त्याच्यामध्ये आपण जास्त काही हस्तक्षेप करू शकत नाही, परंतु थोडक्यात जर अडचणी असतील तर ते आपण अधिकाऱ्यांना सांगून करून ह्याच्यामध्ये मार्ग काढा, अशा पद्धतीनं आपण मार्ग काढू शकतो.
आता सदस्य नोंदणी कशी निवड करणार आहेत?
सदस्य निवडीत पहिलं आपण घेणार आहोत की आपली इच्छा काय आहे, आपल्याला कुठल्या लेवलला काम करायचे, जिल्हा लेवलला करायचे, तालुका लेवलला करायचे, शहर लेवलला करायचे का गावखेड्यामध्ये काम करायचे, तर ती त्यांच्या इच्छेनुसार. जर आपल्या स्पर्धा असेल, समजा आता तालुक्याच्या लेवलला म्हणतात की दोघंजण मला व्हायचे किंवा तिघंजण असतील, चारजण असतील, तर त्यांचा बायोडाटा घेतला जातो, त्यांची आतापर्यंतचं काम करण्याची पद्धत, आतापर्यंत केलेले काम आणि हे सगळं राळेगणला पाठवलं जातं आहे त्यांच्या ऑफिसला. त्याच्यामधून ते जे ठरवतील, जे देतील, ते जे राहतील ते त्याच बॉडीमध्ये येतील. तालुक्याचे पाहिजे असेल तर तालुक्याच्याच, फक्त अध्यक्षाच्या ऐवजी उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव ह्या पद्धतीनं संघटन निवडायचं आहे. ज्याची ज्या ठिकाणी इच्छा आहे काम करण्याची त्या ठिकाणी त्यांना पदं द्यायची आहेत, असं नियोजन आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
या ठिकाणी सरांनी सांगितलं की सदस्य नोंदणी होणार आहे. ज्याची इच्छा आहे, ज्यांनी जसे काम केलं आहे तसं त्याला पद दिलं जाईल आणि इथून जिल्ह्यामध्ये खूप मोठं संघर्ष त्यांनी करणार आहेत, कामं करणार आहेत, गरिबाच्या पाठीशी उभा राहणार आहेत असे त्यांनी सांगितलं. मी धाराशिव टाइम्स न्यूज चॅनल प्रतिनिधी मी विठ्ठल खटके, धाराशिव.